नमस्कार, मी Yogesh Agrawal, कोल्हापूर. आज मी एक अति महत्त्वाची एक छोटीशी घटना, त्याला एक गोष्टीचं नाव देता येतो, ते तुमच्यासमोर सादर करतो. एक माणूस होता, त्याचे तीन मित्र होते आणि तिघेजण कधीही वेगळे राहिलेले नाही. त्या व्यक्तीचा ज्यावेळी शेवट आला त्यावेळी त्यांनी असं विचारलं पहिले मित्राला की अरे बाळा रे मित्रा, माझा आता शेवट होतोय, मी आता मृत्युमुखी पडणार, तू माझ्या साथ देशील का? त्यांनी असं उत्तर दिला की माझी साथ तुमच्याबरोबर फक्त तुमची शेवटची श्वासापर्यंत आहे, त्यानंतर माझी तुमची साथ नसणार आहे. त्याला जरा वाईट वाटलं हे ऐकल्यानंतर. त्यांनी दुसऱ्या मित्राला विचारलं की मित्रा, माझा आत्ता शेवट होतोय, मी मृत्युमुखी पडणार, तू माझ्या सोबत राहिलेला आहे, कधी मी तुला सोडलं नाही, तू मला सोडलेलं नाही, एकमेकाची मी काळजी घेतलेली आहे, तू माझी साथ देशील का? त्यांनी सांगितलं की मित्रा, मी तुझी साथ तुझे अंतिम संस्कारपर्यंत, शमशान घाटात तुझी अंतिम क्रिया सुखरूपाने विधिवत होते की नाही तोपर्यंत मी तुझी साथ देईन, त्यानंतर माझ्या तुझं साथ सुटणार. त्या व्यक्तीला आणखी वाईट वाटलं. नंतर त्यांनी तिसऱ्या व्यक्तीला विचारलं की मित्रा, आपण एकत्र राहिलेलो आहे, एकमेकाची काळजी घेतलेली आहे, माझा तर शेवट होतोय, मी मृत्युमुखी पडणार आहे, तू माझी साथ देशील का? त्यांनी सांगितलं की मित्रा, मी तुझ्यासोबत होतो आणि तुझ्यासोबत राहणार, आणि तुझे मृत्यूनंतरही नाही तर तुझे जन्मोजन्मी मी तुझे कधी साथ सोडणार नाही. त्याला अतिशय आनंद झाला. त्या व्यक्तीने ही जो तीन मित्रांना असे प्रश्न केले, जो त्याचे मित्र होते, तुम्हाला माहिती आहे का ही कोण आहे? तर पहिला होता धन, पैसा. त्याची साथ फक्त आपली शेवटची श्वासापर्यंत असते. तो मृत्यूनंतर दुसऱ्याच्या कुणाची तर ताब्यात जातो.
दुसरा जो मित्र आहे त्या व्यक्तीचा, तो आहे कुटुंब, परिवार. तो परिवार त्याची साथ देणार, पण शमशान घाटापर्यंत, अंतविधीपर्यंत. त्यानंतर तो त्याची साथ सोडणार. आणि तिसरा जो मित्र आहे, जो त्याची साथ कधीही सोडणार नाही, तो आहे कर्म. आणि ह्या कर्माचे आपल्याला इतकी साथ असते की आपलं पुढचा जन्म या कर्माचे अनुसारही आपल्याला मिळत असतो. म्हणून या कर्माचा इतका महत्त्व आहे की आज आपण जे काय कर्म करतो त्याच्यावर आपलं भविष्य, आपला पुढचा जन्म अवलंबून असतो. म्हणून आपण धन त्यासाठी किंवा कुटुंबासाठी कुठलाही चुकीचं कर्म करू नये. चांगले सत्कर्म करा, पुण्यकर्म करा, जेणेकरून आपलं पुढचा जन्म आणि आपलं जीवन सुखमय, आनंदमय होईल. नमस्कार. जय हिंद. नमस्कार.